बघा, आपल्याला तिसावं प्रकरण घ्यायचंय, पाचवी स्काॅलरशीप वर्तुळ. ठीक आहे. तर माझ्या हातामध्ये बघा काय आहे, याला लोखंडी कर्कटक म्हणतात, ज्याचं एक टोक लोखंडी असतं आणि दुसऱ्या बाजूला पेन्सिलचं टोक असतं. ठीक आहे. तर या कर्कटकचा जे लोखंडी टोक आहे ते आपण वहीवर असं रोवून दुसऱ्या बाजूला काय करतो, गोल. हे जे लोखंडी टोक आहे ते हलवायचं नाही, फक्त काय करायचं, गोल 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 पेन्सिल हलवायची. फक्त काय करायची, पेन्सिल हलवायची, ते टोक मात्र हलवायचं
नाही.
तर बघा, तुम्ही जर असं काढलं तर तुम्हाला छानपैकी एक वर्तुळ मिळेल. आणि ज्या ठिकाणी आपण लोखंडी टोक ठेवले ना बाळांनो, त्याचा एक बिंदू असतो, त्याला म्हणायचं
शिरोबिंदू.
केंद्रबिंदू. काय म्हणायचं?
केंद्रबिंदू.
आता बघा, मी कर्कटकच्या साह्यानं लोखंडी टोक एकदम असं दाबून धरलं आणि फक्त काय केलं, पेन्सिल हलवली. हे टोक उचलायचं नाही, हे म्हणायचं कर्कटक वर्तुळ काढण्यासाठी.
नाही.
ठीक आहे, ठेवा हे, ह्याला कंपास सुद्धा म्हणतो आपण. तर वर्तुळाच्या आकृतीमध्ये आपल्याला काय काय शिकायचे आज, तर पहिलं म्हणजे केंद्रबिंदू. हाताची घडी ताट बसा. केंद्रबिंदू, जीवा, त्रिज्या, व्यास, अंतर्भाग, वर्तुळाचा अंतर्भाग,
त्रिज्या, व्यास, वर्तुळाचा अंतर्भाग,
वर्तुळाचा बाह्य भाग
वर्तुळाचा बाह्यभाग,
आणि वर्तुळ कंस.
वर्तुळ कंस.
एवढ्या गोष्टी आपल्याला या वर्तुळ या प्रकरणामध्ये शिकायच्या आहेत. अत्यंत सोपं प्रकरण आहे, जर तुम्ही लक्ष देऊन शिकलात तर पटकन लक्षात येणार यश. पुढे ये जरा, पुढे सरक. तर बघा, वर्तुळाची आकृती कंपासच्या साहाय्यानं काढल्यानंतर ज्या ठिकाणी आपण लोखंडी टोक ठेवलं होतं त्याच्या बरोबर असं फक्त एक डॉट करायचा, त्याला म्हणायचं असतंय केंद्रबिंदू. काय म्हणायचं त्याला?
केंद्रबिंदू.
म्हणा सगळ्यांनी, केंद्रबिंदू.
केंद्रबिंदू.
समजा मी त्याला नाव दिलं पी. मग या वर्तुळाचा केंद्रबिंदू कोण आहे?
पी
पी हा या वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे.
आहे.
मग आता बघा, मी जर या केंद्रबिंदू पासून कुठेही वर्तुळावर एक सरळ रेष ओढली, म्हणजे ती रेष मी इकडं ओढेन, इकडं ओढेन, इकडं इकडं इकडं, कुठेही केंद्रबिंदू पासून वर्तुळापर्यंत मी जी रेष मारली त्या रेषेला म्हणायचं त्रिज्या. काय म्हणायचं?
त्रिज्या.
याला काय नाव देऊया आपण, क्यू समजा. तर या रेषेला काय म्हणायचंय?
क्यू.
त्रिज्या.
केंद्रबिंदू पासून वर्तुळापर्यंत जी रेषा असते त्या रेषेला म्हणायचं वर्तुळाची
त्रिज्या. त्रिज्या.
आणि आता पुढे जीवा जर सांगायचं असेल, वर्तुळाची जीवा म्हणजे काय, तर वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणारी रेषा. ठीक आहे, वर्तुळावरील कुठलेही दोन बिंदू, मग हे असंख्य बिंदू आहेत इथून इथपर्यंत लाखो करोडो बिंदू आहेत. वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणारी रेषा, मग समजा मी इथून इथपर्यंत काढली तर ती झाली वर्तुळाची जीवा. काय झाली?
जीवा.
त्याला म्हणायचं वर्तुळाची जीवा. वर्तुळाचे कोणतेही दोन बिंदू जोडणारी रेषा, त्याला म्हणायचं वर्तुळाची
जीवा.
आता आपल्याला शिकायचं वर्तुळाचा व्यास म्हणजे काय. तर बघा मुलांनो, या वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून जाणारी आणि वर्तुळावरील बिंदू जोडणारी, म्हणजे ती रेषा जी आहे ना, वर्तुळावरील दोन बिंदू जोडणारी जी रेषा आहे ना, ती ह्या केंद्रबिंदूतून गेली पाहिजे, त्याला म्हणायचं वर्तुळाचा व्यास. मग समजा मी जर ही अशी रेषा काढली, या केंद्रबिंदूतून बरोबर अशी एक रेषा गेली, तर याला म्हणायचं वर्तुळाचा व्यास. केंद्रबिंदूतून जाणारी आणि वर्तुळावरील दोन बिंदू जोडणारी जी रेषा आहे त्याला म्हणायचं वर्तुळाचा व्यास.
व्यास.
मग मला सांगा, आता आपण जे शिकलो त्रिज्या, जीवा, व्यास, ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठं कोण आहे? सगळ्यात मोठी रेषा कुठली? व्यास.
व्यास.
म्हणजे ही जी त्रिज्या आहे ह्या त्रिज्येच्या दुप्पट कोण आहे?
व्यास.
व्यास आहे. त्रिज्येपेक्षा जे माप आहे त्याच्यापेक्षा डबल माप कुणाचं आहे?
व्यास.
व्यासाचं आहे. इथपर्यंत समजलं? काय काय समजलं? वर्तुळाचा केंद्रबिंदू, वर्तुळाची त्रिज्या, वर्तुळाचा व्यास.
वर्तुळाचा त्रिज्या, वर्तुळाचा व्यास, वर्तुळाचा जीवा,
इथं नाव लिहिते, इथं नाव लिहिते मी व्यास. हा, वर्तुळाचा व्यास आणि वर्तुळाची जीवा.
वर्तुळाचा जीवा.
मग मी जर असं म्हटलं, एक वाक्य मी म्हणते की वर्तुळाचा व्यास हा सगळ्यात मोठी जीवा असते, वर्तुळाची सगळ्यात मोठी जीवा असते, तर ते बरोबर आहे का? वाक्य बरोबर आहे का?
वर्तुळाचा व्यास म्हणजेच त्या वर्तुळाचा वर्तुळाची सगळ्यात मोठी जीवा असते.
हो.
बरोबर का चूक? बरोबर आहे ना, है की नाही? फक्त जीवा म्हणजे व्यास नसतो, म्हणजे कोणती पण जीवा म्हणजे कुठेही काढलेली रेष, म्हणजे समजा मी इथून इथपर्यंत रेष काढली किंवा इथून इथपर्यंत रेष काढली, तर ही जीवा म्हणजे त्या वर्तुळाचा व्यास आहे का?
नाही.
नाही. व्यासाचा नियम काय आहे? ती रेषा त्या वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून गेली पाहिजे.
पाहिजे.
समजलं इथपर्यंत? आता बघा, मी अजून एक आकृती काढणार आहे इथं. समजा आता हे वर्तुळ मी काढलेले दिसतंय ना वर्तुळ? आता हे मी कंपासच्या साहाय्याने हातानेच काढले, तुम्ही मात्र हाताने काढायचं नाही हा. ठीक आहे. हा केंद्रबिंदू. आणि मग समजा इथे एक मी बिंदू घेतला ए आणि इथे एक बिंदू घेतला मी बी. तर बघा, या वर्तुळावर मी दोन बिंदू घेतले ए आणि बी, आणि जर समजा मी ही रेष जोडली तर त्या वर्तुळाचे काय झाले रे? दोन भाग तयार झाले. हा वरचा भाग, हा खालचा भाग, बरोबर? तर या दोन बिंदूंमुळे वर्तुळाचे दोन भाग तयार झाले, त्याला म्हणायचं वर्तुळ कंस. काय म्हणायचं?
वर्तुळ कंस.
मग हे वर्तुळ कंस समजण्यासाठी मी अजून एक समजा दोन बिंदू इथं घेतले, एक्स आणि वाय. तर मग हा कुठला कंस झाला तयार? कंस ए एक्स बी हा एक भाग तयार झाला, त्याला म्हणायचं एक वर्तुळ कंस. वर्तुळ कंस ए एक्स बी हा एक भाग तयार झाला. दिसते का रे तुम्हाला?
हो.
आणि हा जर बिंदू आपण जोडला ए वाय बी, वर्तुळ कंस ए वाय बी हा दुसरा भाग तयार झाला. म्हणजे बघा, वर्तुळावर असे काही बिंदू असतात की त्यामुळे त्या वर्तुळाचे दोन भाग तयार होतात, त्यांना म्हणायचं असतं वर्तुळ कंस. काय म्हणायचं त्यांना?
वर्तुळ कंस.
समजतंय का?
हो.
मग ह्याच्यातले वर्तुळ कंस कुठले कुठले तयार झाले? वर्तुळ कंस ए एक्स बी आणि वर्तुळ कंस ए वाय बी, बरोबर? आता अजून एक भाग आहे वर्तुळाचा अंतर्भाग आणि वर्तुळाचा बाह्य भाग. तर काय असतं अंतर्भाग म्हणजे? समजा मी इथे एक बिंदू घेतला पी, इथे एक बिंदू घेतला क्यू, इथे एक बिंदू घेतला आर, इथे एक बिंदू घेतला एस, आणि याच्या बाहेर समजा एम हा एक बिंदू आहे, एन हा एक बिंदू आहे, ओ आणि पी, पी झालेले आपले एम एन ओ एस घेऊया इथं.
तर हे जे वर्तुळ आहे ना, त्या वर्तुळाच्या आत जेवढे जेवढे तुम्हाला बिंदू दिसतात ते वर्तुळाच्या आत, पुढे सरका, वर्तुळाच्या आत काय काय दिसतंय मग? बिंदू पी, बिंदू क्यू, बिंदू एस आणि बिंदू आर हे वर्तुळाच्या अंतर्भागात आहेत. म्हणजे वर्तुळाच्या आत जे आहेत त्यांना म्हणायचं अंतर्भाग. काय म्हणायचं?
अंतर्भाग.
आणि वर्तुळाच्या बाहेर काय काय दिसतंय? बिंदू ओ, बिंदू एन, म्हणजे वर्तुळाच्या बाहेर आहे ना ते, बिंदू एन, बिंदू एम, बिंदू एस.
यस.
वर्तुळाच्या बाहेर जे आहेत त्याला म्हणायचं बाह्य भाग. काय म्हणायचं? बाह्य भाग. आणि वर्तुळाच्या आतल्या भागाला अंतर्भाग. समजलं? एवढंच आहे वर्तुळ या भागामध्ये, दुसरं काहीही नाही. समजलं नाही असं काय आहे का? तुम्ही जर अजून चांगलं लक्ष देऊन लिहून घेतलं, पाठ केलं तर अजून चांगलं समजेल. या आकृत्या व्यवस्थित काढल्या, व्यास, जीवा, त्रिज्या, केंद्रबिंदू हे लक्षात घेतलं तर अजून चांगलं समजेल. ठीक आहे, लिहून घ्या.
मॅडम, यस तुम्ही डबल काढले.
हा.
मॅडम.